कामगार विकास मंडळ केज संचलित साने गुरुजी निवासी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय केजमध्ये अ, पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं मी सहर्ष स्वागत करते. दोन हजार तेवीस चोवीस हे शैक्षणिक वर्ष आज अ, संपलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने जे पुढचं वर्ष आहे चोवीस पंचवीस, हा आज एक मे आपला जो महाराष्ट्र दिन आहे त्या दिनी आपण सर्वजण सादर करण्यासाठी इथे अ, उपस्थित आहोत. सर्वप्रथम अ, शाळेचा हा विद्यार्थी आज शाळेमध्ये सर्वप्रथम आल्या कारणाने शाळेचे जे काही शिक्षक आहेत ते त्याचं स्वागत करतील आणि त्यानंतर आपण या विद्यार्थ्याची छोटीशी मुलाखत घेऊया. अ, मला सांग, तुझं नाव काय? थोडं मोठ्याने बोल. पवार संकेत. बरं, तू कोणत्या इयत्तेत या शाळेमध्ये शिकलास? अच्छा, कोणत्या वर्गामध्ये? तिसरी. मग आता तू कोणत्या वर्गात जातो? तिसरीमध्ये जातो. बरं, मग अ, मला सांग, तुला शाळा का आवडते बरं? म्हणजे ही शाळेमध्ये काय असेल की तुला ही शाळा आवडते?
झोपायला.
अ?
झोपायला.
झोपायला म्हणजे निवासी शाळा आहे. आणखीन?
जेवण.
जेवण आवडतं. आणखीन? शिक्षक. बरं, तुला सगळ्यात जास्त कोणते शिक्षक आवडतात?
आ.
कोणते शिक्षक तुला सगळ्यात जास्त आवडतात? शेख मॅडम. मग शेख मॅडम काय शिकवतात तुला? को- कोणता विषय शिकवतात?
संख्या.
संख्या विषय शिकवतात. बरं, आणखी तुला शाळेमध्ये काय काय आवडते? तुझे मित्र मै- मैत्रीण कसे आहेत? तुझा वर्ग कसा असतो? इथं छान जेवायला मिळतं का? तुला राहायला छान आहे का? मग मॅडम तुझा अभ्यास तपासतात का? काय काय करतात मॅडम, सांग बरं.
मॅडम टास्क देतात, सेल्फी काढतात.
हम्म. टास्क देतात, सेल्फी काढतात. मग सेल्फी केव्हा काढतात मॅडम?
टास्क पूर्ण करतात.
टास्क पूर्ण झाल्यावर. बरं, आणि मग तुला शाळा आवडते? मग आता तुला कितवीपर्यंत शिकायचं या शाळेत? बारावीपर्यंत शिकायचं. आणि मग मोठं झाल्यानंतर तुला काय करायचंय? नोकरी लागायची. आणि मग नोकरी लागल्यानंतर तू शाळेत येणार का भेटायला? का म्हणून येणार?
आ.
का म्हणून येणार?
मला चांगलं.
तुला चांगलं शिकवलं म्हणून. खूप छान उत्तर ह्या अ, चिमुकल्याने दिलेलं आहे. आपण त्याच्या पालकांना विचारूया की त्यांची प्रतिक्रिया काय आहे. तुम्हाला कसं वाटतं की तुमचा मुलगा आता ह्या शाळेमध्ये आता तिसरीला जातोय, आजपर्यंत त्याची प्रगती काय झालेली आहे किंवा?
आम्हाला आनंद वाटतो आहे की आमच्या शाळा विद्यार्थ्यांची सोय लागते या शिक्षण चांगलं आहे, त्यांची व्यवस्था बे एकदम भारी आहे.
हम्म.
खाण्यापिण्याची, आंघोळीची किंवा शिक्षणची सगळं सोय चांगली आहे.
अच्छा, तर एकंदरीतच अ, काकांनी असं सांगितलेलं आहे की अ, अ, खरं तर हे ऊसतोड पालक आहेत आणि त्यानंतर ते ज्यावेळी ऊस तोडायला जातात त्यावेळी त्यांच्या मुलांचं काळजी घेणार असं हक्काचं एक निवासस्थान ह्या शाळेने उपलब्ध करून दिलेलं आहे, या संस्थेने उपलब्ध करून दिलेलं आहे. या विद्यार्थ्यांना खाण्यापिण्याच्या सोयीसोबतच अ, उत्तम असं शिक्षण या शाळेमध्ये आणि या संस्थेद्वारे दिलं जातं. आणि या शाळेमध्ये असणारा एकूण एक स्टाफ जो की शिक्षक, अ, जे की शिक्षक आहेत आणि शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा आहेत, हे सर्वांद्वारे यांना जे दिलं जाणारं शिक्षण आहे, मग ते पुस्तकी ज्ञान असो किंवा व्यवहारात्मक ज्ञान असो, ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं दिलं जातं. आणि तू नक्कीच खूप मोठा अधिकारी होशील आणि या शाळेला भेट देशील अशी मी अपेक्षा करते आणि तुला all the best. Thank you.